दैवत माता सरस्वती, क्रांतीज्योती Savitribai Phule, Lord Baden Powell, Lady Baden Powell आणि आपले थोर शास्त्रज्ञ ज्यांचं मिशन ट्वेंटी ट्वेंटी होतं. मिशन ट्वेंटी ट्वेंटी म्हणजे काय, तर दोन हजार वीसपर्यंत संपूर्ण भारतात नेटवर्क जे आपण बघतो आहे, दोन हजार वीसपर्यंत संपूर्ण देश कम्प्युटरमय झाला पाहिजे. आणि आता आपण बघतो की जे प्रत्येक काम आपण ऑनलाईन, जिथे कुठे जा ऑनलाईन करा, ऑनलाईन करा, खेड्यापाड्यात नेटवर्क गेलं पाहिजे, स्वप्न होतं डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांचं आणि ते आज सत्यात उतरत आहे. असे थोर शास्त्रज्ञ या सा यांना प्रथमतः माझं वंदन आहे. त्यानंतर आज या स्काउट गाईड कार्यक्रमाचं कला दालन जे आयोजित केलेलं आहे त्यासाठी लाभलेले अतिथी माननीय पूनम मॅडम गेडाम, महिला व बालविकास अधिकारी, त्यानंतर दुसरे अधिक दुसरे अतिथी श्री Suresh Dange, जे सरांनी ओळख करून दिली. मी नाव ऐकलं होतं सर, फक्त आज प्रत्यक्षात पहिल्यांदा बघितलं, म्हणून मी सरांना म्हटलं की विचारलं मी सरांना, कारण तेवढा परिचय नसतो, आपलं नाव ऐकलेलं असतं पण प्रत्यक्ष आपण कधी भेटत नसतो. नंतर माझे आदरणीय उपमुख्याध्यापक मेहरकुरे सर, आदरणीय बोरकर सर, दोपटे मॅडम आणि तुम्ही सगळे विद्यार्थी, आज हे जे बघताय हे बघताना आनंद होतोय की आपल्यामध्ये किती कला असतात. माझं नेहमी विद्यार्थ्यांना सांगणं असते की आपल्यामध्ये सुप्त गुण असतात, फक्त गरज असते चार्ज करण्याची आपल्याला आणि कुठेतरी संधी मिळण्याची. आपल्या विद्यालयामध्ये अनेक उपक्रम लाव राबवले जात असतात, त्याच अंतर्गत हा एक स्काउट गाईडचा उपक्रम. स्काउट गाईड म्हणजेच काय, तर स्वयंशासन, स्वयंशिस्त या विद्यार्थ्यामध्ये अगोदर अंगी असली पाहिजे आणि याचं काम आमचं विद्यालय सातत्याने करत असतं. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये शिस्त, स्वयंभूपणा, शासन, स्वयंशिस्त कशी निर्माण होईल यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आणि त्याच्यातीलच हा एक उपक्रम, एक छोटंसं उदाहरण देऊ इच्छिते पहिल्यांदा, टाकाऊतून टिकाऊ. आपण अनेक नेटवर वगैरे आपण यूट्यूब बघत असताना बऱ्याचशा गोष्टी आपल्याला दिसत असतात की टाकाऊतून टिकाऊ कसं बनवायचं, काय बनवायचं. अनेक वस्तू आपण फेकत असतो घरच्या आणि त्याचा कचराही होत असतो. त्याच कचऱ्यातून एखादी उत्तम कलाकृती निर्माण होऊ शकते, हे याचं उदाहरण.
त्यासाठी आपल्याला मार्गदर्शनाची गरज पडत असते आणि या हे मार्गदर्शन आमचे शिक्षक नेहमी करत असतात. हा उपक्रम एक सुंदर उपक्रम शाळेकडून राबवला गेलेला. विज्ञान प्रदर्शन, सरांनी उल्लेख केला विज्ञान प्रदर्शन, परंतु विज्ञान प्रदर्शन हे संपूर्ण तहसीलचं असतं, त्यामुळे आपल्याला एवढं पाठवता येत नाही. परंतु शालेय स्तरावर जर आपण हे आयोजित केलं तर अनेक विद्यार्थी या ठिकाणी सहभाग घेऊ शकतील आणि त्याचबरोबर एक नवीन संकल्पना, नवीन नवीन आयडिया त्यांना येत असते की याच्या.